कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, कमळी आणि निंगी कॉलेजला आलेल्या असतात आणि कमळी आणि निंगी कॉलेजला आल्यानंतर इकडे मुद्दामूनच अनिकाच्या मैत्रिणीने फ्लोअरवरती साबणाचं पाणी सांडून ठेवलेलं असतं. तेव्हाच निंगी पडायला जाते. निंगी पडलेली असतानाच ऋषी धावतच येऊन तिला सावरलेलं असतं. इकडे अनिकाने मुद्दाम पडण्याचं नाटक केलेलं असतं आणि तेव्हा कमळी तिला thank you म्हणत असते. तर इकडे जेव्हा दोघीजणी आता हॉस्टेलवर येतात, खरं तर उद्या 15 ऑगस्ट असतो, त्यामुळे कमळी म्हणत असते, गावाकडे किती चांगलं होतं ना गं. खरं सांगू का, आपल्या शेजारच्याच कॉलेजच्या बाजूला एक शाळा आहे बघ, तिथं ना मला रोज प्रार्थनेचा, राष्ट्रगीताचा सगळा काही आवाज येतो आणि ते आवाज ऐकल्यावर मला आपल्या शाळेची आठवण येते बघ. कमळी शाळेबद्दल भरभरून गोष्टी सांगत होती, पण इकडे तोवर निंगी झोपलेली होती. निंगी झोपलेली असतानाच आता कमळी वेगळ्याच विचारामध्ये जाते. खरं तर प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. जी बाजूची शाळा इथे निंगी म्हटलेली, कमळी म्हटलेली होती, त्याच बाजूच्या शाळेमध्ये आता कमळी सकाळी सकाळीच झेंडावंदनासाठी गेलेली असते. खरं तर तिला हे खूप आवडायचं आणि तेव्हा तिनं तिथल्या प्रिन्सिपल सरांची परमिशन काढली होती आणि त्यामुळेच तिथं त्या दिवशी गेली होती. आता प्रिन्सिपल सर इथे कमळीची ओळख करून देत असतात, ही गावाकडून आहे आणि हिने परमिशन मागितली होती. खरं तर झेंडावंदनासाठी येण्यासाठी परमिशन मागितली ह्याचं जरा मला आश्चर्यच वाटलं, पण मी तरीसुद्धा तिला परवानगी दिली. आता तीच तिच्याबद्दल आणि तुमच्यासोबत काहीतरी गोष्टी ती शेअर करेल. आता कमळी म्हणत असते, मला प्रिन्सिपल सरांकडून समजलं की आता ही शाळा पुढच्या वर्षी इथे राहणार नाही, इथे एक भव्य दिव्य इमारत होणार आहे आणि इथे इंग्रजी मीडियम होणार आहे. पण माझं असं म्हणणं आहे की आपण आपली मराठी मातृभाषा ही जपली पाहिजे, जगली पाहिजे. खरं पाहायला गेलं तर मराठी भाषेचा अभिमान आपल्याला असायला पाहिजे. मराठीत वाचणं, लिहिणं, बोलणं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आल्याच पाहिजेत. आपण मराठी माणूस आहोत असं कमळी सगळ्यांना सांगत असते आणि त्यावरती म्हणत असते, एकीचं बळ हे खूप मोठं असतं आणि आज एकीच्या बळामुळेच आपण इंग्रजांबरोबर लढलोत आणि आज आपला दिवस स्वतंत्र झालेला आहे. हे सगळं ती बोलत असते. त्यावर ती प्रिन्सिपलला म्हणत असते, सर माझी अशी इच्छा आहे की जरी इथे इंग्रजी शाळा झाली तरीसुद्धा त्यातील 1-2 मजले मराठी शाळेंसाठी तुम्ही देऊ शकता ना. असं बोलल्यानंतर समोर अन्नपूर्णा येऊन उभी राहिलेली असते. अन्नपूर्णाकडे कमळी धावतच जाते आणि म्हणत असते, आजी तुम्ही इथे. त्यावरच आता अन्नपूर्णा म्हणत असतात, तुझं सगळं काही बोलणं मी इथे ऐकलेलं आहे. तुझं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर खरंच माझं मन अगदीच भरून आलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर इथे त्या प्रिन्सिपलशी बोलत असतात आणि ते म्हणत असतात की मला आत्ता सगळं काही समजलेलं आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. ह्या जे काही शाळेचे ट्रस्टी आहेत ते माझ्या चांगल्याच ओळखीचे आहेत, त्यामुळे मी त्यांच्याशी नक्कीच बोलेन आणि जर नाहीच हे झालं तर इथे आपलंच बाजूला कॉलेज आहे, तिथल्याच बाजूच्या मैदानामध्ये मी तुम्हाला मराठी शाळा ओपन करून देण्याचं आश्वासन देते आणि त्यासोबतच इथून पुढचा सगळा ह्या मराठी शाळेचा खर्च जो आहे ते अन्नपूर्णा ट्रस्टच उचलेन असंच आता इथे अन्नपूर्णा म्हणत असतात. आता अन्नपूर्णाने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र आता इकडे कमळी thank you म्हणत असते. त्यावरच आता तू कशाला thank you म्हणतेस आणि thank you म्हणण्याचा काय संबंध आहे असंच इथे ती बोलते. त्यावरच आता इकडे त्या म्हणत असतात, आज तुझ्यामुळे किती काही गोष्टी मला समजल्या आहेत, त्यामुळे तुला खरं तर thank you. आता इकडे सगळ्या लहान मुलांना खाऊ वाटप झालेली असते. तर जेव्हा कमळी घरी येते तेव्हाच निंगीसाठी तिने जिलेबी आणि त्याचबरोबर समोसा घेऊन आलेली असते. कारण मगाच असं इथे निंगी म्हटलेली असते की गावाकडे किती काय काय खाऊ वगैरे भेटायचा, पण आत्ता तसं काही भेटतच नाही आणि त्यामुळेच मला खूप जास्त खाऊ खायची इच्छा झालेली आहे असंच आता ती म्हटलेली असते. आता इकडे लगेचच कमळीने हे सगळं काही केल्यामुळे निंगीने मात्र तिला मिठी मारलेली असते आणि निंगीने तिला मिठी मारल्यानंतर ती रडायला लागलेली असते. खरंच ग कमळे, खरंच तूच ती आहेस, तूच ती आहेस असंच इथे ती बोलत असते. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. कमळी आणि निंगी नेहमीप्रमाणेच कॉलेजला गेलेले असतात. नेहमीप्रमाणेच कॉलेजला गेल्यानंतर आता लेक्चर सुरू झालेलं असतं. लेक्चर सुरू असतानाच आता अनिकाच्या मैत्रिणी तिला म्हणत असतात, काय ग अनिका, काय झालेलं आहे? तुझी आजी तर खूपच मोठा धमाका करणार होती म्हणे, पण तुझ्या आजीनं तर कुठलाच मोठा धमाका वगैरे काहीच केलं नाही, मग नेमकं काय चाललेलं आहे काही कळेल का? त्यावरच आता इथे अनिका म्हणत असते, ती माझी आजी आहे, ती काहीही करू शकते, समजलं तुला? आणि त्यामुळे माझ्या आजीची बराबरी इथे कोणीही करू शकत नाही असंच आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर तेवढ्यातच इथे जे पिऊन आहेत ते आलेले असतात आणि पिऊनच्या हातामध्ये इथे लेटर असतं. पिऊनच्या हातामध्ये लेटर असताना आता लगेचच इथे जे शिक्षक आहेत ते इथे ते लेटर वाचून दाखवत असतात आणि त्यामध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं असतं, ह्या वर्षीची फीस जी आहे, जी ज्यांनी ज्यांनी पेड केलेली नाही त्यांच्यासाठी लगेचच हे 2 दिवसामध्ये पेड करायचे आहे. त्यावरच अनिका म्हणत असते, नावं कुणाची आहेत ते सुद्धा वाचून दाखवा. आता नावं कुणाची आहेत असं वाचून दाखवा म्हटलं तर कमळी मोहिते आणि निंगी ह्या दोघींची नावं आहेत असं म्हटलं जातं. त्यावरच कमळी म्हणत असते, असं कसं शक्य आहे, आम्हाला तर स्कॉलरशिप मिळालेली आहे आणि आम्ही कबड्डीपटू आहोत, कबड्डी मॅच जिंकल्यामुळेच आम्हाला इथे ॲडमिशन मिळालेली आहेत. त्यावरच सर म्हणत असतात, त्यामुळे तर सगळ्यात कमीत कमी तुम्हाला फी आहे आणि त्या 2 दिवसात तुम्हाला फी भरायची आणि आत्ताचं सुद्धा लेक्चर तुम्हाला अटेंड करता येणार नाही, त्यामुळे आत्ताच तुम्हाला कॉलेजच्या इथून ह्या क्लासमधून बाहेर जावं लागेल असं म्हणूनच आता इथून ते निघून जातात. इकडे मात्र आता अनिकाला तिच्या मैत्रिणी म्हणत असतात, त्या जर 2 दिवसात ही फी पेड करू शकल्या तर मग काय करणार आहेस? त्यावरच अनिका म्हणत असते, असं अजिबातच होणार नाही, त्यांचे खाण्यापिण्याचे वांदे आहेत आणि त्या काय फीस पे करणार, असं होणं शक्यच नाही आहे असंच इथे ती म्हणत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आता इकडे वकील बोलावून घेतलेला असतो कामिनीने आणि वकील बोलावून घेतल्यानंतर आता इथे मृत्यूपत्रसुद्धा तिने बनवलेलं असतं. आणि तेव्हाच अन्नपूर्णा म्हणत असतात, हे मृत्यूपत्र कोणाचं आहे? आणि त्याचसोबत इथे आता कामिनी म्हणत असते, हो हे सगळं करणं आत्ताच गरजेचं आहे. त्यावरच आता राजनसुद्धा तिथे असतो, वकील साहेब आलेले असतात. पण जेव्हा अन्नपूर्णा हे मृत्यूपत्र वाचते तेव्हा ती म्हणत असते, कामिनी हे सगळं काय आहे? त्याचसोबत तुला कोणी अधिकार दिला हे सगळं काही करण्याचा? त्यावरच कामिनी म्हणत असते, जी नात जिवंतच नाहीये त्या नातीची वाट कशाला बघायची, म्हणूनच मी तिचं मृत्यूपत्र बनवलेलं आहे. त्यावरच आता इथे अन्नपूर्णा भडकलेली असते. ती म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नातीचं खोटं मृत्यूपत्र बनवायची आणि त्याचबरोबर तुला तो अधिकार कोणीच दिला नाही. तर इकडे कमळी आणि निंगी क्लासमधून बाहेर निघालेले असतात. निंगी तर अगदीच रडत असते आणि निंगी रडत असताना कमळी तिला समजवण्याचं काम करते. त्यावरच आता निंगी म्हणत असते, मला तर असं वाटतंय की आता आपल्याला नक्कीच गावाकडे जावं लागेल. त्यावर कमळी म्हणते, तू काळजी करू नकोस, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल, चल माझ्याकडे खूप मोठा आणि सोपा उपाय आहे. त्यावरच निंगी म्हणत असते, आता काय सुचतंय तुला आणि एवढे पैसे आपण कुठून आणणार आहोत? त्यावर कमळी म्हणते, तू नको काळजी करूस, अशी एक व्यक्ती आहे की जी आपल्याला नक्कीच मदत करू शकते. असं म्हणूनच आता कमळी लगेचच तिच्या हाताला धरत असते आणि तिला ओढतच नेत असते. पण तरीसुद्धा निंगी डोक्याला हात लावूनच रडण्याचं काम करत असते. आता इकडे त्या लगेचच कॉलेजच्या आवारामध्ये जातात आणि तिथेच टेलिफोन बूथसुद्धा असतो. आता ज्यांना खूप इमर्जन्सी असेल, काही काम असेल तर तो टेलिफोन वापरू शकतात. कमळी आणि निंगी तिथे जातात आणि कमळी लगेचच तिच्या वहीमधला एक नंबर काढत असते. तो नंबर असतो अन्नपूर्णाचा. इथे निंगी म्हणत असते, आता तू कोणाला फोन लावतेस? त्यावरच ती म्हणत असते, अगं इथे अन्नपूर्णा आजींनी मला एक नंबर दिला होता, त्यांनाच फोन करते, त्या नक्कीच आपली मदत करतील. इकडे कमळी सतत फोन करत असते पण अन्नपूर्णा काही फोन उचलत नाही, कारण इथे तिच्या जी नात आहे त्या नातीची इथे मृत्यूपत्र बनवलेलं असतं. त्यामुळेच आता इथे अन्नपूर्णा कामिनीवर खूपच चिडलेले असतात. त्या म्हणत असतात, कामिनी तुझी हिंमत कशी झाली हे मृत्यूपत्र बनवायची? आणि त्याचसोबत आता जे काही त्यांनी लिहून ठेवलेलं असतं त्यामध्ये जी प्रॉपर्टी आहे ती दोघींच्या नावे अर्धा अर्धा म्हणजेच 50-50% होणार असते. त्यावरच कामिनी त्या गोष्टीवर सुद्धा आक्षेप घेत असते. ती म्हणत असते, जी नात इथे हयातच नाहीये त्या नातीच्या इथे नावावर 50-50% करण्याची काय गरज आहे? त्यावरच अन्नपूर्णा म्हणत असते, ती माझी नात आहे, ही प्रॉपर्टी माझी आहे आणि ती नक्कीच येणार आहे याची मला खात्री आहे आणि तिचे पाय नक्कीच ह्या घराकडे सुद्धा येतील, असंच अन्नपूर्णा म्हणत असते. असं अन्नपूर्णा इकडे कामिनीला दटावूनच बोलत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला अन्नपूर्णा फोन उचलत नसल्यामुळे कमळी इथे अन्नपूर्णाला भेटण्यासाठी घराकडे आलेली असते. इकडे अन्नपूर्णा तसं म्हणत असते तर कमळी दारावर येऊन उभा राहिलेली असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट रिव्ह्यूमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.